ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आता घेऊया बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान आढावा. अजितदादा एक दिवस मुख्यमंत्री होतीलच असं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेलं आहे. तर मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी अजित पवारांना शुभेच्छा देत विरोधकांवरती हल्लाबोल केलाय. विरोधक संविधानावरती अविश्वास दाखवतात, निकाल विरोधात गेला की लोकशाहीचा खून होतो असा आरोप करतात, मात्र त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करायला हवं असा टोला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लगावलाय. मी आधुनिक अभिमन्यू आहे आणि आधुनिक अभिमन्यूला चक्रव्यूह भेदता येतं. आम्ही जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार, सुरू केलेल्या योजना बंद होऊ देणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं आहे. devendra fadnaviसांनी मवियावरती हल्लाबोल केलेला आहे. महाविकास आघाडीची फेक नरेटिव्हची फॅक्टरी लवकरच उद्ध्वस्त करणार असा इशारा त्यांनी दिलेला आहे. ladki bahin yojana लवकरच पुन्हा सुरू होणाऱ्या अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींची बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील असं आश्वासन मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी दिलं आहे. मुंबईमधील मेट्रो तीन प्रकल्प मे दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू होणार अशी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी केली आहे. एक छोटासा ब्रेक घेतो आणि लगेचच परत येतोय. पाहत रहा news eighteen lokmat.
शाखेतूनच माझी सुरुवात झाली आहे, तर रेशीम बागेत आल्यावर ऊर्जा मिळते अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली. भुजबळांना मंत्रिपद नाकारल्याची कारणं समोर आली आहेत. पक्षविरोधी काम केल्यानं, मुलासाठी अडून राहिल्यानं पक्षातील लोक नाराज होती. तसंच समीर भुजबळांची बंडखोरीही वरिष्ठांना पटली नाही अशी माहिती समोर आली आहे. महायुती सरकारचं खाते वाटप रखडलंय. शपथ घेऊन चार दिवस झाले तरीही मंत्री बिनखात्याचे आहेत. महायुतीत सध्या खाते वाटपावरून नाराजी नाट्य सुरू आहे. अधिवेशनात खाते वाटप जाहीर होण्याची शक्यता धूसर आहे. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ अरबी समुद्रात नीलकमल ही प्रवासी बोट बुडाली. नौदलाच्या स्पीड बोटीनं धडक दिल्यानंतर ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला असून त्यातील तीन नौदलाचे तर दहा जण सामान्य नागरिक असल्याची माहिती आहे. गेटवे ऑफ इंडियावरील बोट दुर्घटनेनंतर अजूनही दोन जण बेपत्ता आहेत. दरम्यान बेपत्ता प्रवाशांचा सकाळपासून शोध सुरू आहे. गेटवे ऑफ इंडियाजवळ जेव्हा बोट बुडाली तेव्हा पहिली तीस मिनिटं बचाव कार्याकरता कुणीच नव्हतं. त्यावेळी बोटीत उपस्थित असलेल्या मोहम्मद आरिफ या चॅनल पायलटनं पस्तीस जणांचे प्राण वाचवले.
गेटवे ऑफ इंडियाजवळच्या समुद्रात झालेल्या बोट दुर्घटनेत माही पावरा नावाच्या चिमुकलीचाही मृत्यू झालाय. दरम्यान मुलीचा मृत्यू झाल्यानं समजताच तिच्या आईची प्रकृती खालावली आहे. नाशिकहून मुंबईत बाळाच्या उपचाराकरता आलेल्या अहिरे कुटुंबियांचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय. मोकळ्या वेळेत एलिफंटा लेणी फिरण्यासाठी गेलेल्या राकेश अहिरे, हर्षदा आणि त्यांच्या बाळाचा या बोट दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर अहिरे कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. नौदलाच्या बोटीला नवं इंजिन लावलं गेलं होतं. त्या इंजिनची चाचणी घेतली जात होती. या चाचणीवेळी इंजिनमध्ये बिघाड झाला आणि चालकाचा बोटीवरचा ताबा सुटला अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. बोट दुर्घटनेत मृत झालेल्या तेरा जणांच्या नातेवाईकांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी जाहीर केली. गेटवे ऑफ इंडिया जवळच्या बोट दुर्घटनेवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट केलंय. मृतांच्या कुटुंबियांप्रती माझ्या सहवेदना आहेत अशी भावना मोदींनी व्यक्त केली. तर मृतांच्या नातेवाईकांना राष्ट्रीय बचाव निधीतून दोन लाखांची तर जखमींना पन्नास हजारांची मदत देण्यात आली आहे. गेटवे ऑफ इंडियाजवळ एलिफंटाला जाणाऱ्या बोटीच्या अपघातात तेरा जणांचा मृत्यू झाला. यातील अकरा मृतदेहांचं उरणच्या शासकीय रुग्णालयात पोस्टमॉर्टम करण्यात आलं. राज्यासह देशभरात अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करत विरोधकांनी आंदोलन केलं. अशाच शिवसेना आमदारांनी अमित शहांच्या समर्थनार्थ विधानभवन परिसरात आंदोलन केलं. यावेळी त्यांनी मविआ नेत्यांचा चांगलाच समाचार घेतला. काँग्रेसनं अमित शहांचा अर्धवट व्हिडिओ प्रसारित केला. जेव्हा बाबासाहेब होते तेव्हा काँग्रेसचं प्रेम कुठे गेलं होतं असा सवाल आमदार संजय गायकवाड यांनी केला. अमोल मिटकरींनीही शहांविरोधातील आंदोलनाचा समाचार घेतला. तुमच्या काळात अनेक लोकांनी अशी वक्तव्य केलेली आहेत, तेव्हा त्यांनी राजीनामे दिले का असा खोचक सवाल अमोल मिटकरींनी केला. भाजप नेत्या पंकजा मुंडे कॅबिनेट मंत्री व्हाव्यात म्हणून कार्यकर्त्यानं नवस केला होता. तो नवस पूर्ण झाल्यानं बीडच्या या कार्यकर्त्यानं श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी ते भगवानगड पायी पदयात्रा काढली. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कुटुंबासह पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर मोहोळ यांची सहकुटुंब पंतप्रधानांबरोबरच्या भेटीची ही पहिलीच वेळ आहे. महायुतीमध्ये खातेवाटपावरून साठमारी सुरू असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. महायुतीला जनतेचं काही देणं घेणं नसून चांगल्या खात्यांसाठी त्यांची धडपड सुरू आहे असा आरोप त्यांनी केला. भाजपनं विधानसभेमधील आपल्या मुख्य प्रतोदाच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपनं आमदार रणधीर सावरकर यांची पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी नियुक्ती केली आहे. याआधी आमदार आशिष शेलार यांनी भाजपच्या मुख्य प्रतोदपदाची जबाबदारी सांभाळलेली आहे.
vidhansabha निवडणुकीत संदीप नाईक यांचा पराभव झाला तर दुसरीकडे भाजप आमदार गणेश नाईकांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. भाजपकडूनही माजी नगरसेवकांना पुन्हा स्वगृही घेण्याबाबत दोन मतप्रवाह निर्माण झाले आहेत. मात्र महापालिका निवडणुकीत पालिकेवर वर्चस्व कायम ठेवायचं असल्यास या माजी नगरसेवकांशिवाय गत्यंतर नाहीये अशी चर्चाही रंगली आहे. कोणी मंदिरात जातात, कोणी मशिदीत जातात, कोणी बुद्धविहारात, कोणी चर्चमध्ये जातात. प्रत्येकाची प्रार्थनेची पद्धत वेगळी आहे, पण सगळे भारतीयच आहेत. भारतीयत्वाचा, राष्ट्रीयत्वाचा संबंध हिंदू संस्कृती, इतिहास आणि वारशासोबत आहे. हिंदू खो सिंधू खोऱ्यातून जे आले ते सगळे हिंदूच, इतका सोपा त्याचा अर्थ आहे, असं नितीन गडकरी हिंदुत्वाबद्दल बोलताना म्हणाले. यावलच्या सुतारवाड्यातील अंगणवाडीमध्ये मुलांना दिलेल्या पोषण आहारात चक्क अळ्या सापडल्या. यानंतर संतप्त पालकांनी पोषण आहाराचं भांडं थेट तहसीलदारांकडे नेलं. दरम्यान पालकांच्या आक्रमक भूमिकेनंतर तहसीलदारांनी पुरवठादार आणि ठेकेदारावर कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे. महाराष्ट्रात एन एच ए आयचं दोनशे तीन कोटींचं नुकसान झाल्याचा कॅगचा अहवाल आहे. लोकसभेमध्ये तो सादर करण्यात आला. यात प्रामुख्याने नांदेड आणि ठाण्यातील रस्ते बांधकाम प्रकल्पासंदर्भात माहिती देण्यात आली. रस्ते कंत्राटदारांना फायदा मिळाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. कल्याणमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जावयाला हनीमूनसाठी काश्मीरला जायचं होतं, पण सासऱ्याने विरोध करत मक्का मदिनाला जा असं सांगितलं. त्यावर जावई आणि सासऱ्यांमध्ये वाद झाला आणि संतापलेल्या सासऱ्यानं जावयावर थेट ॲसिडच फेकलं. एसटीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या नवीन वर्षात एसटीमध्ये साडेतीन हजार साध्या बसेस दाखल होणार आहेत, अशी माहिती एसटी महामंडळाच्या अध्यक्षांनी दिली. दरम्यान एसटी प्रवास आता महाग होण्याची शक्यता.